लातूर मनपा उपायुक्तांची मोठी कारवाई, चारशे ऐंशी किलो प्लास्टिक कॅरीबॅग जप्त, सत्तर हजाराचा ठोठावला दंड. लातूर प्रतिनिधी. महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांची मोठी धडक कारवाई करत चारशे ऐंशी किलो प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करण्यात आली असून ही सर्वात मोठी कारवाई आहे. तर महानगरपालिकेकडून तीन आस्थापनाधारकांना सत्तर हजाराचा दंड ठोठावण्यात आला आहे. सणासुदीचे दिवस सुरू झाले आहेत. लातूर महानगरपालिकेला कचरामुक्त करण्यासाठी वसा घेतलेले व कार्यतत्पर असलेले महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांनी आपल्या कारवाईचा धडाका सुरूच ठेवला आहे. आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दिवसभरात केलेल्या कारवाईत तीन मोठ्या आस्थापनाधारकांवर मोठी कडक कारवाई करत चारशे ऐंशी किलो प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे आता प्लास्टिक कॅरीबॅग वापरात आणत असाल तर मोठ्या कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे उपायुक्त खानसोळे यांनी कपड्यांच्या कॅरीबॅग वापराव्यात व पर्यावरणाचे निसर्गाचे संतुलन राखावे असं आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
काय सांगाल सर, आज मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक आपण कॅरी बॅग जप्त केलेले आहेत, काय कारवाई होती, कुठे केली?
लातूर शहरामध्ये सिंगल यूज प्लास्टिकची प्रभावी अंमलबजावणी लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. या अनुषंगाने आयुक्त तथा प्रशासक मानसी मॅडम यांनी स्वच्छता विभागाला ज्या काही डायरेक्शन्स दिलेल्या होत्या, निर्देश दिलेले होते, त्या अनुषंगाने आम्ही शहराच्या विविध भागामध्ये आस्थापनांवर गोडाऊनवर गोडाऊन याच्यावर धडक कारवाई राबवत आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आज जवळपास पाचशे किलो प्लास्टिक जे आहे ते शहराच्या विविध आस्थापनामधनं गोडाऊनमधनं आम्ही जप्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आस्थापनाधारकांना आम्ही सत्तर हजारांचा जवळपास दंड ठोठावलेला आहे. येत्या काळामध्ये सणा स सणांचे दिवस असून प्लास्टिकचा वापर मार्केटमध्ये बऱ्यापैकी होण्याची शक्यता आहे आणि पर्यावरणावर त्याचे होणारे दूषित परिणाम लक्षात घेता आम्ही प्लास्टिकची मोहीम ही येत्या आठवडाभरातसुद्धा अधिक तीव्र गतीने आम्ही राबविणार आहोत. याद्वारे माझी सर्व शहरातील आस्थापनाधारकांना आव्हान आहे की आपण ज्या प्लास्टिक बॅन आहेत ते आपण वापरू नयेत व पर्यावरणासाठी महापालिकेत सहकार्य करावे. आजची ही जी मोठी धडक कारवाई झालेली आहे यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभाग, आमचे अधिकारी कर्मचारी रवी कांबळे, सोनवणेजी, अक्रम शेख, शिंदेजी व त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी इन्व्हॉल्व होते आणि येत्या काळामध्येही याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाणार आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.